जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर आंतरविभागीय महिला खो खो स्पर्धेच्या विजेतेपदासाठी यजमान नाईट कॉलेज इचलकरंजी व एसजीएम कराड या संघात लढाई झाली. यजमान नाईट कॉलेज इचलकरंजीच्या संघाने प्रतिस्पर्धी संघास डोकेवर काढून न देता पहिल्याच डावात तब्बल 18 खेळाडू बाद केले. प्रतिस्पर्धी संघ एसजीएम कराड पहिल्या डावात नाईट कॉलेजचे फक्त 3 खेळाडूच बाद करू शकल्यामुळे नाईट कॉलेज इचलकरंजी संघाने एक डाव 15 गुणांच्या फरकाने विजेतेपदावर आपलं नाव कोरलं. तर एसजीएम कराड संघ उपविजेता ठरला. अंतिम सामन्यात नाईट कॉलेजची आंतरराष्ट्रीय खेळाडू वैष्णवी पवार, भक्ती कुंभोजे, स्वाती पाटील, मेहक मकुभाई यांनी उत्कृष्ट आक्रमण केली. तर मानसी निरगुंडे, कीर्ती निकम यांनी भक्कम संरक्षण करत उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन केलं. प्रतिस्पर्धी एसजीएम कराड संघाच्या स्नेहल चव्हाण, साक्षी पाटील यांनी केलेला प्रतिकार तोकडा पडला. तृतीय क्रमांकासाठी एमजी कॉलेज सांगली विरुद्ध शिवराज कॉलेज गडहिंग्लज असा सामना खेळवण्यात आला. पहिल्या डावात एमजी कन्या संघाला विरोधी शिवराजचे फक्त 2 खेळाडू बाद करता आले. मात्र शिवराज संघाने पहिल्या डावातच एमजी कन्या संघाचे 10 खेळाडू बाद करीत सामनावर वर्चस्व प्रस्थापित केलं. दुसऱ्या डावात एमजी कन्या संघाला शिवराज संघाचे पुन्हा दोनच खेळाडू बाद करत आले. त्यामुळे शिवराज कॉलेज गडहिंग्लज संघाने हा सामना एक डाव 6 गुणांनी जिंकत तृतीय क्रमांक पटकावला व एमजी कन्या सांगली संघाला चतुर्थ क्रमांकावर समाधान मानावं लागले. स्पर्धेतील विजेत्या संघांना रो संजय घायतिडक अध्यक्ष रोटरी क्लब, रो निवेद धनधानिया अध्यक्ष rotary heritage, row Sandeep Lahoti secretary rotary heritage, row Rajgopal Chhaparwal trust अध्यक्ष, रो प्रेमा वर्धा, रो सुनंदा मनोत रोटरी इनरव्हील तसेच प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांच्या शुभ हस्ते पारितोषिक प्रदान करण्यात आले. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर आंतरविभागीय पुरुष खो खो स्पर्धेचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी झालेल्या सलामीचा पहिला सामना आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज आष्टा विरुद्ध कर्मवीर हिरे कॉलेज गारगोटी यांच्या खेळवण्यात आला. यामध्ये अनुभवी आष्टा संघाने कर्मवीर हिरे कॉलेजवर मात करीत विजयी सलामी दिली. तर दुसऱ्या सामन्यात आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज मायणी विरुद्ध रामानंदनगर कॉलेज यांच्यात झुंज झाली. सदर सामन्यात रामानंदनगर संघाने उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन घडवीत मायणी संघाचा पराभव करीत पुढील फेरीत प्रवेश केला. पुरुष खो खो स्पर्धेचे सामने सुरू असून दिवस रात्र अशा दोनही सत्रात सामने सुरू असून दिनांक 29 ऑक्टोबर रोजी उपांत्य फेरी व अंतिम फेरीच्या सामन्यांसाठी संघात लढती होणार असून या रोमांचक सामन्याचा आस्वाद घेण्यासाठी क्रीडा रसिकांनी जय हिंद मंडळ येथे उपस्थित राहावं असं आवाहन संयोजकांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक FN Patel, Ichalkaranji.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.